ख्याती पावली ती वैशाली नगरी वैभवशाली. ख्याती पावली ती वैशाली नगरी वैभवशाली. त्या नगरीची रूप गर्विता नर्तकी आम्रपाली. त्या नगरीची रूप गर्विता नर्तकी आम्रपाली. शरण बुद्धास आली, शरण बुद्धास आली, शरण बुद्धास आली, शरण बुद्धास आली. खरा धम्म तो सांगत सांगत वैशालीस त्या येतात तथागत. खरा धम्म तो सांगत सांगत वैशालीस त्या येतात तथागत. तथागताच्या प्रवचनात परजाई तल्लीन झाली. तथागताच्या प्रवचनात परजाई तल्लीन झाली. त्या नगरीची रूपगर्विता नर्तकी आम्रपाली. त्या नगरीची रूपगर्विता नर्तकी आम्रपाली. शरण बुद्धास आली, शरण बुद्धास आली, शरण बुद्धास आली, शरण बुद्धास आली. तथागताचे लोण पसरले, आम्रपालीला लोक विसरले. तथागताचे लोण पसरले, आम्रपालीला लोक विसरले. असे कसे हे अघटित घडले, असे कसे हे अघटित घडले, मनाशी आपल्या म्हणाली. असे कसे हे अघटित घडले, मनाशी आपल्या म्हणाली. त्या नगरीची रूप गर्विता नर्तकी आम्रपाली. त्या नगरीची रूप गर्विता नर्तकी आम्रपाली. शरण बुद्धास आली, शरण बुद्धास आली, शरण बुद्धास आली, शरण बुद्धास आली. कुस्तदाशिना तिला कळाले, ऋषी मुनी कोणी नगरीत आले. कुस्तदाशिना तिला कळाले, ऋषी मुनी कोणी नगरीत आले. गोसावडे ते कोण कुठली पडताळाया निघाली. गोसावडे ते कोण कुठले पडताळाया निघाली.
त्या नगरीची रूप गर्विता नर्तकी आम्रपाली. त्या नगरीची रूप गर्विता नर्तकी आम्रपाली. शरण बुद्धास आली, शरण बुद्धास आली, शरण बुद्धास आली, शरण बुद्धास आली. तया पाहता झाली मोहित, भोजनास त्या करुणा निमंत्रित. तया पाहता झाली मोहित, भोजनास त्या करुणा निमंत्रित. पाहावे कसे ना होतील अंकित येता रंगमाली. पाहावे कसे ना होतील अंकित येता रंगमाली. त्या नगरीची रूप गर्विता नर्तकी आम्रपाली. त्या नगरीची रूप गर्विता नर्तकी आम्रपाली. शरण बुद्धास आली, शरण बुद्धास आली, शरण बुद्धास आली, शरण बुद्धास आली. उरकून घेता भोजन, उरकून घेता राजस भोजन, आम्रपालीला म्हणती उदेसून. उरकून घेता राजस भोजन, आम्रपालीला म्हणती उदेसून. धन्य हो माते ही वाणी ऐकून लजेन मूर्छित झाली. धन्य हो माते ही वाणी ऐकून लजेन मूर्छित झाली. त्या नगरीची रूप गर्विता नर्तकी आम्रपाली. त्या नगरीची रूप गर्विता नर्तकी आम्रपाली. शरण बुद्धास आली, शरण बुद्धास आली, शरण बुद्धास आली, शरण बुद्धास आली. ख्याती पावली ती वैशाली नगरी वैभवशाली. ख्याती पावली ती वैशाली नगरी वैभवशाली. त्या नगरीची रूप गर्विता नर्तकी आम्रपाली. त्या नगरीची रूप गर्विता नर्तकी आम्रपाली. शरण बुद्धाला आली, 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 शरण बुद्धाला आली. जय भीम. शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. माझं चॅनल Buddhpahat आहे, कमेंट करा, सबस्क्राईब.